शेतकरी बंधूंनो नमस्कार. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये लागवड होणाऱ्या ऊस पिकामध्ये हरभरा पीक आंतरपीक म्हणून लागवड केल्यास चांगल्या प्रकारे उत्पादन मिळाल्याचं दिसून येत आहे. ऊसामध्ये आंतरपीक केल्याने सुरुवातीच्या काळात होणारा खर्च त्यामध्ये निघून येतो आणि आंतरपिकाकडे लक्ष देताना मुख्य पिकाचंही त्यामध्ये पोषण होत असतं. तणाचा बंदोबस्त, त्याचबरोबर संपूर्ण क्षेत्रावर आच्छादन असल्याने पाण्याच्याही ओलावा टिकण्यास आंतरपिकामुळे मदत होत असते. हरभरा पिकासाठी सुरुवातीच्या काळात पीक संरक्षक म्हणून निंबोळी अर्काचा वापर केल्यास घाटे अळीपासून संरक्षण झाल्याचं दिसून आलेलं आहे. याकरिता शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या काळातच प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या पाहिजेत आणि तयार झालेला हरभरा सोंगणी करून तो मजुराच्या साहाय्याने आपल्याला शेताबाहेर मळणीसाठी काढावा लागतो आणि हेच मोठं काम या आंतरपीक हरभऱ्याचं करावे लागते. तयार झालेला संपूर्ण वाळलेला हा हरभरा यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने मळणी यंत्राच्या माध्यमातून आपल्याला मळणी करून घेता येतो. ट्रॅक्टरचलित मळणी यंत्राच्या साहाय्याने आपण हरभरा मळणी करता येते. मळणी करताना मजुरांनी आणलेले हरभऱ्या तो आपण लगेच मळणी यंत्रात देता येतो. आंतरपिकाचा हरभरा यात काडीचाही जाडी जास्त असल्यामुळे ती हरभऱ्यापासून लवकर सुट्टी होत नाही. त्याकरिता हरभरा एकत्र खळ्यावर आल्यानंतर तो आपल्याला त्यातील काडी बाजूला काढणं महत्त्वाचं काम असतं आणि हे काम आपण कुशल मजुरांकडून गोळाच्या साहाय्याने काडी बाजूला करता येते. त्याकरिता धान्य खळ्यावर घेतल्यानंतर त्याला राशीवर टाकतानाच ही काडी बाजूला केली जाते. यानंतर 50 किलोच्या गोणीमध्ये पॅकिंग करून पिकाची मूल्यवृद्धी आपल्याला करता येते.